प्रणव परिचारक यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. करकंब जिल्हा परिषद गटच मालकांना सेफ असल्याचं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून चर्चा. पंढरपूर तालुक्याचा आणि पांडुरंग परिवाराचा तसेच कारखान्याचा जुना गट प्रणव परिचारक यांना पाठवणार जिल्हा परिषदेत. सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या माढा आणि पंढरपूर तालुक्याचा तसेच विधानसभा मतदारसंघाच्या अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील करकंब जिल्हा परिषद गटामध्ये चालू जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये करकंब हा सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे या ठिकाणी जरी मातब्बर नेते मंडळी असली तरी या गटातून पांडुरंग परिवाराचे युवा नेते, युवकांचे यूथ आयकॉन प्रणवदादा परिचारक यांच्या नावाचीच मोठी चर्चा होताना दिसून येते. हा गट पूर्वीपासूनच परिचारक परिवाराशी आणि पांडुरंग परिवाराशी एकनिष्ठ असून या गटामध्ये पांडुरंग परिवाराची मोठी ताकद आहे. स्वर्गीय कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक मालक, मोठे मालक यांनाच या भागाने आतापर्यंत 2009च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदरपासून चांगल्या मताधिक्याने निवडून दिले होते. 2004च्या तर चुरशीचा झालेल्या मतदानामध्ये मोठ्या मालकांचा ऐतिहासिक विजय झाला होता. हा गट म्हणजे पारंपरिक परिचारक आणि पांडुरंग परिवाराला मानणारा असून या गटामध्येच मोठ्या प्रमाणात कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे सभासद आणि कार्यक्षेत्र असून या भागातून जवळजवळ 2 ते 3 संचालक या कारखान्यावर कार्यरत आहेत. या गटात पूर्वीपासूनच पांडुरंग परिवाराचं वर्चस्व असून यामध्ये करकंब येथील पूर्ववत कुटुंबीय विद्यमान सदस्य बाळासाहेब देशमुख, दुसरे देशमुख, याचबरोबर पांडुरंग कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे सर, याचबरोबर अनेक मोठ्या राजकीय कुटुंबाचा येथील राजकारणावर पहिल्यापासून प्रभाव आहे. हे सर्वजण माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. इथून जर पांडुरंग परिवाराने ठरवले तर प्रणव परिचारक यांना सहजच सोलापूरच्या जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश करता येईल. त्याचबरोबर येथील विकास कामांनाही गती मिळू शकेल, अशी काहीशी प्रतिक्रिया पांडुरंग परिवाराच्या सर्व पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांमधून उमटतीये. मागील दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यातील मुंडेवाडी नवनाथ भंगाळे यांच्या येथे पांडुरंग परिवाराची विचारविनिमय बैठक पार पडली. यामध्ये स्वतः प्रणव परिचारक यांनी मी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक असून आपण सर्वांनी ठेवले तर मी नक्की जिल्हा परिषदेमध्ये जाऊ शकेल, पत्रकारांशी वार्तालाप करताना सांगितले होते. जरी करकंब आणि पंढरपूर तालुक्यातील इतर सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत उमेदवारांचा निर्णय पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक घेणार असून आगामी थोड्या दिवसाच्या कालावधीमध्ये सर्व गट आणि पंचायत समिती गणबाबत उमेदवार जाहीर होऊ शकतात, असे एका विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळतीये.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.